नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कापूस बाजारभावाबद्दलची महत्त्वाची अपडेट व आजचे कापूस बाजारभाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांकडील कापूस साठा संपल्यावर दरात सुधारणा. शेतकऱ्यांकडील कापूस साठा संपत येत असताना नेहमीप्रमाणे दरात सुधारणा सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान आणि व्यापारी मालामाल अशी स्थिती आहे. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती मोरेगाव येथे आवक एक हजार दोनशे सत्तर क्विंटल आलेली असून किमान दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल तर कमाल दर सात हजार पन्नास रुपये व सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा आहे. तसेच बाजार समिती वर्धा येथे आवक दीड हजार क्विंटल आलेली असून किमान दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल तर कमाल दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये एवढा आलेला आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे किल्ले धारूर. किल्ले धारूर येथे आवक सातशे एक्क्याण्णव क्विंटल आलेली असून किमान दर सात हजार एकशे पंचावन्न तर कमाल दर सात हजार दोनशे पन्नास व सर्वसाधारण दर सात हजार दोनशे अठरा रुपये एवढा येत आहे.